अजित पवार सोलापुरात आज उडणार राजकीय धुरळा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सोलापुरात आगमन झाले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक एवढा एकच शासकीय कार्यक्रम आहे. उर्वरित वेळ मात्र राष्ट्रवादी भवनांची उद्घाटने, कार्यकर्त्यांचे मेळावे आणि पक्षप्रवेश यासाठीच असल्यामुळे अजितदादांच्या या दौऱ्यात राजकीय धुरळा उडणार आहे. दिलीप माने यांच्या काँग्रेस प्रवेशाची चर्चा सुरू असताना आज तिर्हे येथील दिलीप माने यांची अजित पवार भेट घेणार आहेत. माजी आमदार रवी पाटील, शरद पवार गटातील सुधीर करडमल, वंचित बहुजन आघाडीचे माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यासह आज बरेच जण अजित पवारांना भेटणार आहेत. तसेच अनेकांचे पक्षप्रवेश देखील होणार आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांचा हा दौरा होत असल्यामुळे शहरात सर्वत्र अजितदादांच्या स्वागताचे फलक लावण्यात आले आहेत. त्यामुळेच या दौऱ्यात काय काय घडणार याची उत्सुकता आहे. Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमधील दोनशे तीस निवासी वैद्यकीय डॉक्टर सात फेब्रुवारीपासून जाणार संपावर. मुसा रफिक अहमद बागवान या Solapur च्या व्यापाऱ्याला चेन्नईच्या कांदा व्यापाऱ्याने एकवीस लाखांना फसवले. Solapur शहरातील नॉर्थ कोर्ट मैदानावर पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी होणार ह भ प सुधाकर इंगळे महाराज यांच्या वतीने माघी वारीचा रिंगण सोहळा. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी होणार प्रिसिजन संगीत महोत्सव. मिताली विंचुरकर, कैवल्य कुमार गुरव, हरीश तिवारी, अनुपम जोशी आदींचा सहभाग. राज्य मागासवर्ग आयोगाने तब्बल तीन कोटींहून अधिक मराठा समाजाच्या घरांचे केले सर्वेक्षण.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur चे अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, पंढरपूरचे गजानन गुरव यांच्यासह भूसंपादन अधिकारी अभिजित पाटील आदींची बदली. अहमदनगरमध्ये आज ओबीसींचा महाएल्गार, मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर आज पहिलाच मेळावा. अयोध्येत राम मंदिरात अकरा दिवसात बारा कोटींचं दान, आतापर्यंत पंचवीस लाख भाविक प्रभू रामचरणी नतमस्तक. हिम्मत आणि मिलिंद देवरा यांच्यासारख्या नेत्यांनी काँग्रेस सोडावी, राहुल गांधींचा काँग्रेस नेत्यांना सल्ला. उत्तराखंडमध्येही लागू होणार समान नागरी कायदा, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामींकडे अहवाल सादर. पश्चिम उपनगरांसाठी मोठा दिलासा, गोखले पुलाचं पंचवीस एप्रिलला लोकार्पण होणार, पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांची मोठी घोषणा. तेजस्वी यादव मुख्यमंत्री व्हायला नको म्हणूनच राजद यादवला सत्तेतून हटवलं, विनोद तावडेंचा बिहारमधील सत्ताबदलावर गौप्यस्फोट. पाठ केली की भाजप वार करायची संधी कधीच सोडत नाही, उद्धव ठाकरेंचा घणाघात. तीन मुलं असलेल्या पोलिसांच्या कोणत्याच वारसाला अनुकंपा तत्वावर नोकरी देता येत नाही, सरकारने हायकोर्टात स्पष्ट सांगितले. भाजपा आमदारांचा शिंदे गटाच्या महेश गायकवाडांवर गोळीबार, गणपत गायकवाडसह तीन जण अटकेत.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
उल्हासनगरमधील गोळीबारानंतर अजित पवार संतापले, म्हणाले कायदा हातात घेणं चांगलं नाही, फडणवीसांशी चर्चा करणार. ज्ञानवापीच्या तळघरात पूजा सुरूच राहणार, पूजेला स्थगिती देण्यास अलाहाबाद उच्च न्यायालयाचा नकार.
सरकारची परिस्थिती म्हणजे दोन बायका आणि फजिती ऐका, एकनाथ खडसेंची टीका. नाना पटोले, संजय राऊत यांच्यासमोर प्रकाश आंबेडकर थेट म्हणाले, इंडिया आघाडी संपली आहे. शिवसैनिकाला चॅलेंज करू नका, छगन भुजबळांना शिवीगाळ प्रकरणानंतर संजय गायकवाड यांची प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Solapur जिल्हा रुग्णालयाचे फेब्रुवारीतच लोकार्पण, पदभरती अंतिम टप्प्यात, पहिल्यांदा सुरू होणार ओपीडी. विद्यापीठाची सत्र परीक्षा मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात, लॉ व शिक्षणशास्त्राच्या उत्तरपत्रिका तपासणीला प्राध्यापक कमीच. यशस्वी भव, मुंबईकर यशस्वी जयस्वालचे दणदणीत द्विशतक, दिग्गजांच्या पंक्तीत मिळवलं स्थान. अहमदनगरमध्ये आज ओबीसींचा महाएल्गार, मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर आज पहिलाच मेळावा.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.